आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
चार महिने कष्ट करून तयार झालेली भातशेती ऑक्टोबरमध्ये कापणीला येते, परंतु मागील पंधरा दिवसांपासून सतत पडणाऱ्या पावसामुळे तयार झालेली भातशेती पाण्यात गेल्यामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झालं असल्यानं तो हवालदिल झाला असल्याचे दिसून येत आहे.
तू कसं करणार आहे? तू पोलकट नेता ना? पोलकट होतो तर त्यांचा घेतोयस की कोणाकोणाचं घेणार आहे?
अरे तू कर ना, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मोरेची काम आहे ना माझं.
जायचं आहे ना तुला?
रत्नागिरी तालुक्यातील काजर घाटी येथे तयार झालेली भात शेती सततच्या पावसामुळे पाण्यात गेली असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे.
तन्मय चल.
काय नियोजन आजचं? सगळ्या टीव्हीवर तुम्हाला झळकायचं आहे.
ऑक्टोबर महिना संपला तरीही पाऊस जाण्याचे नाव घेत नसल्यानं आज शेतकरी बांधव मेटाकुटीला आला आहे. कारण शेतामध्ये कष्ट करून कापणीला आलेली भात शेती सततच्या पावसामुळे खराब झाली असल्याने यंदा भात शेतीचे पीक वाया गेले.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.